मी सध्या पुण्यातल्या मुकुंदनगर परिसरात आहे, जे मुकुंदनगर परिसर स्वारगेट लगत आहे. याच परिसरामध्ये सध्या तणावपूर्ण परिस्थिती आपण पाहतोय की पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लागण्यात आलेला आहे. याचं कारण म्हणजे मुकुंदनगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी एक दर्गा आहे. या दर्ग्याला काही हिंदू समाजाच्या वतीने विरोध करण्यात येतोय की हा दर्गा या ठिकाणून हटवण्यात यावा अशी मागणी हिंदू समाजाकडून केली जाते. मात्र स्थानिक नागरिकांचा या ठिकाणी या दर्ग्याला काढण्यासाठीचा विरोध आहे. असं सगळं असताना या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. याचं कारण म्हणजे आज gopichand padalkar यांच्या समवेत या ठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार होता आणि या मोर्चामध्ये स्वतः योगेश टिळेकर सुद्धा, जे पुण्याचे विधान परिषदेचे आमदार आहेत, ते सुद्धा सहभागी होणार होते. मात्र असं असताना या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून या आंदोलनाला विरोध होतोय, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून हा जो दर्गा आहे तो या ठिकाणी स्थित आहे. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर, काय सांगाल, काय माहिती आहे आपल्याला?
नाही, सध्या थोडं.
काय
डीसीपी सर बोलले त्याच्यावरती.
काय काय नेमकी माहिती काय, काय झालंय, विरोध होतोय?
तेच डीसीपी सरांनी माहिती सांगितलेली. ऍक्च्युली आम्हाला बोलायचं नाही, डीसीपी सर बोलतील आल्यावर.
या ठिकाणी आपण पाहतोय की पोलिसांच्या वरिष्ठ लोकांनी या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे. मात्र हा मोर्चा काढला जातोय त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी शेख दर्गा आहे आणि हा दर्गा गेल्या अनेक वर्षांपासून या दर्ग्याला हिंदू समाजाकडून विरोध होतोय आणि असं असताना या ठिकाणी इथल्या स्थानिक नागरिकांकडून त्यांना ह्या दर्गा हटवण्यासाठीचा विरोध आहे. त्याचं कारण म्हणजे या दर्ग्याची ऐतिहासिक वारसा आहे. हा दर्गा शिवकालीन असल्याचं देखील या ठिकाणी स्थानिक नागरिक म्हणतायत आणि त्यामुळेच हा दर्गा काढू नये अशी भूमिका त्यांची आहे. मात्र हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी मोठा मोर्चा आज काढण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. असेही देखील सांगण्यात येते की gopichand padalkar या कार्यक्रमाला किंवा या मोर्चाला उपस्थित राहणार नाही आणि त्यामुळे हा मोर्चा रद्द केला जाईल. मात्र तरीही या ठिकाणी इथले स्थानिक नागरिक ऐकायला तयार नाहीयेत, त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त अजूनही कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी इथले स्थानिक नागरिक आहेत, त्यांची काय भूमिका आहे ते देखील जाणून
विनंती आहे की साहेब, तुम्ही इथे प्लीज कृपा करून लक्ष घाला आणि आमच्या हिंदू मुस्लिम भाऊ बहिणींना आम्हाला सुखाने, एकोप्याने, शांततेने जगू द्या. कृपा करून धार्मिक तेढ निर्माण करून, जातीय द्वेष पसरवून इथे वाद विवाद, भांडणं, मारामारी, आम्हाला दंगली नको आहेत. आम्ही सुखाने, हे बघा, रमजान असली की आम्ही त्यांच्याकडे जातो, शिरखुर्मा खातो. दिवाळी असली की ते आमच्याकडे येतात, मिठाई खातात. आम्ही अतिशय एकोप्याने ह्या महर्षीनगर, मुकुंदनगर, गुलटेकडी एरियामध्ये आनंदाने, प्रेमाने हिंदू मुस्लिम भाई भाई मध्ये, त्याच्यामध्ये जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळे धर्मीय आम्ही प्रेमाने या ठिकाणी राहतो. कधीही आमच्या एरियामध्ये जातीय दंगली झालेल्या नाहीयेत. माननीय मुख्यमंत्र्यांना हीच माझी विनंती आहे की साहेब, तुम्ही इथे कृपा करून ह्या अशा ज्या जातीय प्रक्षोभक भाषण करणारे लोक किंवा आम्ही हिंदू म्हणून मिरवणारे आणि त्याच्या मार्गे दुसरे काहीतरी बिल्डर लॉबी आणू पाहणारे किंवा राजकारण सत्तेसाठी, निवडणुकांसाठी राजकारण करणारे लोक जर धार्मिक तेढ पसरवत असतील तर यांना तुम्ही वेळीच याच्यावर लक्ष घाला.
ही वेळ का आली आज आंदोलन करताय?
ह्याच मुख्यमंत्र्यांनी त्यांचं पाठराखण केली पडळकरांची.
का असं वाटतं तुम्हाला अशा पद्धतीचं आंदोलन होतं?
हे बघा दादा, मी तुम्हाला पडळकर आणि फडणवीस आणि काय चाललंय भाजप याचं सांगण्यासाठी इथे आलेली नाहीये. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की मी इथली स्थानिक नागरिक आहे आणि इथे वादविवाद होऊन, संघर्ष होऊन जातीय तेढ निर्माण होऊ नये, आम्हाला शांततेने सलोख्याने राहू द्या, ही आमची नम्र विनंती आहे.
इथं आंदोलन होऊ द्यावं की नाही, तुमची काय इच्छा आहे?
आंदोलन अजिबात होऊ नये, अजिबात होऊ नये. आंदोलन झालं तर आम्ही स्थानिक याला विरोध करू, कारण की हे कोण पडळकर आणि कोण टिळेकर, ते इथे राहतात का? उद्या आमच्या कुटुंबाला, आमच्या मित्रमैत्रिणींना, आमच्या नातेवाईकांना जर इथे काही अडचण झाली, काही जातीय दंगली भडकल्या तर ते सोडवताना पडळकर येणार आहेत का टिळेकर येणार आहेत? उद्या मला काय झालं, माझा हा मुस्लिम भाऊ आहे समजा, हाच मला बघणार आहे, माझा ऍक्सिडेंट झाला, मला उचलायला हा भाऊ येणार आहे, मला उद्या रक्त लागतंय, मला एखादा मुस्लिम भाऊ रक्त देणार आहे. आम्ही जर का जातीय सलोख्याने राहतो तर आमचा ह्या आंदोलनाला स्थानिकांचा जाहीरपणे विरोध आहे, हे मी सगळ्यांवेळी याला सांगू इच्छिते. माझं नाव सीमा महाडिक, मी महर्षीनगरला राहते. मी स्थानिक नागरिक म्हणून सांगते, मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाहीये.
या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा विरोध आहे. स्थानिक नागरिकांनी या सगळ्या आंदोलनाला विरोध केलेला आहे. मात्र तरी देखील हिंदू समाजातील जे बांधव आहेत ते त्या ठिकाणी आक्रमक असल्याचं पाहायला मिळते. त्यांनी स्वारगेटच्या चौकामध्ये मोठा जमाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी ते हिंदू बांधव कधी सुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न करू शकतात आणि त्यासाठीच या ठिकाणी पुणे पोलिसांच्या वतीने बॅरिगेट्स असतील अशा पद्धतीचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पुढेच काही अंतरावरती हा जो दर्गा आहे, या पोलीस बंदोबस्ताच्या पुढे आपण पाहतोय की हा दर्गा आहे, याला एक ऐतिहासिक वारसा असल्याने हा दर्गा हटवू नये इथल्या स्थानिकांची मागणी आहे. मात्र हा दर्गा अनधिकृत असल्याचं कायम या ठिकाणी हिंदू समाजाकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळं असं असलं तरी आता यावरती नेमकी काय भूमिका योगेश टिळेकर किंवा gopichand padalkar या आमदारांनी या खरं तर या मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामुळे आता या परिस्थितीमध्ये हे जे दोन आमदार आहेत हे नेमकं काय भूमिका घेतात हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आता पुढची दिशा ही या आंदोलनाची काय असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. आणि इथल्या स्थानिक नागरिकांकडनं याचा विरोध आहे असं असलं तरी पुढे नेमकी काय परिस्थिती उद्भवू शकते याचा विचार खरं तर भयान असू शकतो. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला लावण्यात आल्याचं पाहायला मिळतोय. मात्र असं असलं तरी या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीने शांततेने कसा मार्ग काढू जाऊ शकतो या देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.